Frezarpura Amravati येथील दोन्ही डीबी पथक तसंच महिला अंमलदार व RCP platoon यांनी गुप्त माहितीच्या आधारे राजुरा पारदीबेळा येथे धाड घातली असता दारूची हातभट्टी पकडण्यात आली. 50 लिटर गावरानी दारू, 6 ड्रम मोहाचा सडवा, दारू काढण्यासाठीचं साहित्य असा 37 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत राजुरा पारधीबेडा अमरावती येथे सकाळी 8 वाजता प्रोव्हिशन रेड केली असता राजुरा पारधीबेडा अमरावती येथे गावरानी दारूची रनिंग हातभट्टी पकडण्यात आली. सदर कारवाईत 50 लिटर गावरानी दारू, 6 ड्रम, एकूण 840 लिटर मोहाचा सडवा व गावरानी हातभट्टीचे दारू काढायला लागणारे साहित्य असे 37,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाईच्या अनुषंगाने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन अमरावती शहर येथे दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष बनसोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय गीते, डीबी पथकमधील police head constable Yogesh Shrivas, Razzaq Shekuwale, Harish Chaudhari, Sagar Pandit, Nikhil Shahare, Dhanraj Thakur, Jayesh Pariwale व महिला पोलीस अंमलदार तुळसा तिखोले, वंदना चव्हाण, दीपाली राऊत व RCP platoon यांच्या पथकाने केली आहे.